एक आई जिने आपल्या मुलासाठी आयुष्यभर त्याग केला, पण तिच्या मृत्यूनंतर तिच्याच प्रतिमेचा वापर राजकारणात होईल असं कल्पनाही केली नव्हती. सप्टेंबर 2025, बिहार काँग्रेसच्या एका AI व्हिडिओने भारतीय राजकारणाला हादरवून टाकलं. फक्त 36 सेकंदाचा व्हिडिओ. पंतप्रधान नरेंद्र मोदी झोपेत आणि स्वप्नात त्यांची आई हिराबेन प्रकटते. ती विचारते, 2000च्या नोटा बंद करून लोकांना रांगेत उभं केलंस, माझा पाय धुतल्याचा व्हिडिओ बनवलास आणि आता बिहारमध्ये माझ्या नावावर राजकारण, माझा अपमान करणारे बॅनर्स, किती खाली पडशील? हा व्हिडिओ 11 सप्टेंबरला बिहार काँग्रेसच्या अधिकृत हँडलवर पोस्ट झाला. कॅप्शन होतं, साहेबांच्या स्वप्नात आली आई. काँग्रेस म्हणतंय हा फक्त व्यंग आहे, आई आपल्या मुलाला मार्गदर्शन करते. पण भाजप म्हणतो ही केवळ नीच मानसिकता आहे, हा प्रत्येक आई आणि प्रत्येक बहिणीचा अपमान आहे. त्यावर भाजपाच्या काही नेत्यांनी ट्विट केले. पियुष गोयल, दररोजच्या नव्या नीचतेचे विक्रम. रविशंकर प्रसाद, मृत व्यक्तींचा मेम बनवणे लाजीरवाणं. अमित मालविया, हे राहुल गांधीच्या सूचनेवर झालं. न्यायालयात कारवाई. 13 सप्टेंबरला दिल्ली पोलिसात FIR दाखल झालं आणि 17 सप्टेंबरला पटना उच्च न्यायालयाने आदेश दिले, व्हिडिओ त्वरित हटवा. राहुल गांधी आणि बिहार काँग्रेसच्या अध्यक्षांना नोटीस, कारण हा व्हिडिओ एखाद्याच्या गोपनीयतेवर आणि सन्मानावर प्रहार करतो. व्हिडिओ हटवण्यात आला. काँग्रेसने चौकशी सुरू केली, पण राजकीय परिणाम प्रचंड. निवडणुकीच्या तोंडावर भाजपाला मिळाला मोठा मुद्दा. AIचं शस्त्र काँग्रेसवरच उलटलं. AI जे भविष्यासाठी बनलं, पण राजकारणात वापरलं गेलं आणि बनलं एक धोकादायक शस्त्र. प्रश्न अजूनही आहे, हा केवळ व्यंग होता की आईच्या स्मृतीचा अपमान? याचं उत्तर काळच देईल. आजकाल राजकारण असू दे किंवा सोशल मीडियावर सेलिब्रिटीज, उद्योगपती यांचे AI वापरून केलेले डीप फेक व्हिडिओज आपल्याला सर्रास पाहायला मिळतात. काँग्रेसच्या सोशल मीडियावरती आपल्याला असे बरेच व्हिडिओ पाहायला मिळतील. बऱ्याच वेळेला मला कन्फ्यूज होतं की मी भाजपाच्या पेजवर आहे की काँग्रेसच्या, कारण तिथे पण सर्वत्र मोदीच पाहायला मिळतात. कदाचित काँग्रेसकडे काही टाकण्यासाठी नसेल, त्यांनाच ठाऊक त्यांचं राजकारण. असो, आपला विषय हा फक्त AI deep fake व्हिडिओबद्दल चालला आहे. असेच काही डीप फेक व्हिडिओ आपण पाहू.
नरेंद्र मोदी मेरे बहुत पुराने वफादार हैं. ऐसा कभी नहीं हुआ कि मेरे आदेश को मोदी ने टाला हो. मैंने जो भी मांगा, फैक्ट्री, जमीनें, टेंडर या कोई डील, मोदी ने वो मेरे नाम करवाए हैं. ये मेरी मोदी story.
President Trump says he has reached a trade deal with Japan, will be setting tariffs at 15% and see Washington's major Asian ally invest $550 billion in the U.S.
मैं अपने पद से इस्तीफा देता हूं।
क्योंकि मैं ना तो महंगाई कम कर पाया और ना ही अमेरिका से टैरिफ्स कम करा पाया।
मैं भारत पर 50% टैरिफ लगाता हूँ। मैं भारत पर 50% टैरिफ लगाता हूँ।
हमारा देश महंगाई और बेरोजगारी से जूझ रहा है और यूएसए हम पर इतना टैरिफ लगा रहा है। हमारे प्रधानमंत्री की कोई जवाबदेही है या नहीं?
सर, आपकी फ्लॉप विदेश नीति को पूरा देश जान चुका है। अब आप क्या करेंगे?
मुझे फर्क नहीं पड़ता अमेरिका कितना टैरिफ लगाए, उद्योग बंद हो तो हो। बिहार चुनाव पर फोकस करना है, मुझे सिर्फ सत्ता चाहिए।
आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार दौरे पर हैं। दोपहर 12 बजे सिवान में पीएम मोदी आज एक बड़ी रैली को संबोधित करेंगे।
न जवाबदेही न जिम्मेदारी, ये सरकार बड़ी नाकारी।
AI ज्याचं अस्तित्व विज्ञान, प्रगती आणि भविष्यासाठी आहे, त्याचं रूपांतर झालं राजकीय अस्त्रात. हा खटला केवळ मोदी काँग्रेसपुरता मर्यादित नाही. हा इशारा आहे प्रत्येकाला, कारण उद्या कदाचित कोणाच्याही चेहऱ्यावर, आवाजांवर, स्मृतीवर अशाच बनावट प्रतिमा टाकल्या जाऊ शकतात. भारतीय निवडणुकात डीप फेकचा धोका समोर आला. भाजपाला मिळाला राजकीय फायदा, काँग्रेसला टीका सहन करावी लागली. आता AI वापरामुळे कठोर नियम होण्याची शक्यता. मग खरंच हा व्यंग होता की अपमान? मात्र एवढं नक्की, AIचा राजकारणात वापर आता मोठं संकट बनतोय. तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.